Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये. रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बी एस पी कडून वाशिम शहरात बाईक रॅली काढण्यात आली. शहरातील अशोक वाटिकापासून बाईक रॅलीला सुरुवात करण्यात आली होती. तर अकोला नाका, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पाटणी चौक या शहरातील मुख्य चौकांमधून बाईक रॅली काढण्यात आली असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात रमाई व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून रॅलीची समाप्ती करण्यात आली. या बाईक रॅलीमध्ये युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. वाहनाचा कट लागल्याच्या क्षुल्लक कारणावरून यवतमाळमध्ये धडाधड गोळ्या झाडून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. रफिक खान असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. पोलिसांनी या प्रकरणी तात्काळ कारवाई करत आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. मनीष सागर शिंदे असे अटक केलेल्या आरोप्याचं नाव आहे. मनीष याला मदत करणारे दोन आरोपी फरार आहेत. पोलीस त्यांचा तपास घेत आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काटोल इथल्या कार्यक्रमात गोंधळ झाला. काटोल नगर परिषदेच्या विकास कामांमध्ये भूमिपूजन आणि पट्टे वाटपाचा सर्वपक्षीय कार्यक्रमादरम्यान हा गोंधळ झाला. या कार्यक्रमात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख हे सुद्धा उपस्थित होते. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राहुल देशमुख यांच्या भाषणाला भाजपाने आक्षेप घेतल्याने अनिल देशमुख आणि भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले. मागील तीन दिवसांपासून सत्ताधारी नेत्यांच्या गुंडांसोबत होणाऱ्या भेटीचे फोटो ट्विट करण्यात येत आहेत. संजय राऊत यांनी आज देखील असाच एक फोटो ट्विट केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पुण्यातील नामचीन गुंड जितेंद्र जंगम याचा हा फोटो आहे. शिंदे गटात जंगम याने प्रवेश केला आहे आणि तोच फोटो राऊत यांच्याकडून शेअर करण्यात आला आहे. सोबतच राऊत यांनी यावरून पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधलाय. चुलती आणि पुतण्याने एकाच वेळी आत्महत्या केली. तक्रारीनंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. कल्पना रवींद्र शिंदे आणि सचिन दौलत शिंदे असे आत्महत्या करणाऱ्या चुलती पुतण्याचे नाव आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
उल्हासनगरमधील हिट लाईट पोलीस गोळीबार प्रकरणी आरोपी गणपत गायकवाड याच्या मुलाचा शोध सुरू आहे. उल्हासनगर गोळीबार प्रकरणामध्ये आरोपी असलेला भाजप आमदार गणपत गायकवाड याचे सुपुत्र वैभव गायकवाड आणि नागेश बर्डे या आरोप्यांचा अजूनही पोलीस तपास घेत आहेत. तर या प्रकरणात आज विकी गंत्रा याला ताब्यात घेण्यात आलं आहे. अटकेची कारवाई सुरू आहे. या प्रकरणामध्ये विविध पथके तैनात करण्यात आली असून त्यांच्याकडून तपास सुरू आहे. पुण्यातील हिरे व्यापाऱ्यांचा गुवाहाटीत फाय स्टार हॉटेलमध्ये खून झाल्याचं समोर आलं. ही हत्या लव्ह ट्रायंगलमधून झाल्याचं प्राथमिक तपासात उघडकीस आलंय. संदीप कांबळे पुण्यातील शास्त्रीनगर येथील रहिवासी आहे. या प्रकरणी बंगाली जोडप्यांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांनी खुनाची कबुली दिली आहे. गेल्या काही तासापासून संदीप कांबळे हा एक्स गर्लफ्रेंडला ब्लॅकमेल करत असल्याचाही तपास उघडकीस आला आहे. गुवाहाटी पोलिसांनी चोवीस तासात आरोप्याला बेड्या ठोकल्यात. घाम गाळून पिकवलेल्या ज्वारीच्या पेंढ्या शेतातून चोरून नेल्याचा प्रकार सोलापुरात उघडकीस आलाय. बार्शी तालुक्यातील ताडसौंदणे गावात हा प्रकार घडलाय. या संदर्भात बार्शी तालुका पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. दत्तात्रय पाटील या शेतकऱ्याने या संदर्भात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा नोंदविण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीपूर्वी शरद पवार गटाला मोठा झटका बसलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाकडे गेलं आहे. राष्ट्रवादी पक्ष अजित पवारांचा असल्याचा निर्णय निवडणूक आयोगाने दिला आहे. यासोबत चिन्हही अजित पवार गटाकडे गेलंय. पक्ष आणि चिन्ह हातातून गेल्यानंतर आता लवकरच पक्ष कार्यकर्ते शरद पवार गटाच्या ताब्यातून निसटणार आहेत. लवकरच अजित पवार गटाकडून पक्ष कार्यकर्तेही ताब्यात घेण्यात येण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निकाल अखेर लागला आहे. निवडणूक आयोगाने पक्षाचे नाव आणि चिन्ह अजितदादा यांच्या गटाकडे दिले आहे. अजितदादा पवार यांच्याकडे बहुमत आहे. आमदार आणि खासदारांनी सर्वाधिक संख्येने अजितदादा गटाकडे आहेत. त्यामुळे आयोगाने पक्ष आणि चिन्ह पक्षाचा ताबा अजितदादा गटाकडे दिला आहे. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचवल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचा फैसला आता विधानसभा अध्यक्षांकडे होणार आहे. त्यामुळे शिवसेनासारखंच अजित पवार गटाचा निकाल लागणार अशी चर्चा सुरू आहे. याबाबत थेट विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना सवाल केला असता त्यांनी सूचक विधान केलंय. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.